कसे आहात सगळे? आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हो मी जास्त कधी कोणाचा विचार करीत नाही, कारण की माझ्या घरातलेच टेन्शन मला खूप असतात, खूप टेन्शन असतात. मग मी बाहेरच्या लोकांचा कोण काय म्हणतं, कोण काय बोलतं ह्या गोष्टीचा कधीच विचार करत नाही. तुम्हाला माहिती माझ्या मागे किती टेन्शन असतात. एक मी बोलून नाही दाखवत सोशल मीडियावरून, बोलून आणि कोणाला सांगून तरी काय फायदा आहे. त्याच्यासाठी जे आहे ते बरं आहे आपलं. मला एकच वाटतं, आपला घर, परिवार, नवरा ह्या गो ह्या एवढ्यांचाच विचार करावा, एवढं असं वाटतं. लोक वाईट सांगणारे असतात, चांगलं सांगणारे असतात, तर मग त्यातून कोणतं डोक्यात घ्यायचं, चांगलं डोक्यात घ्यायचं का वाईट डोक्यात घ्यायचं? काही लोक चांगलं सांगणारे असतात, काही लोक वाईट सांगणारे असतात. त्याच्यासाठी आपलं आपल्याला जे आपल्याला जे कसं म्हणजे ऐकायला की ते सामनेवालं काय बोलतंय, काय सांगतंय, जे ऐकायचं आहे ना तेवढंच ऐकायचं. आणि माझा स्वभाव असा आहे ना, मी कोणाचं काय ऐकत पण नाही. जे पण निर्णय आहे ना माझे मीच निर्णय घेते, कधी कोणाला सांगत नाही. मित्र, मैत्रीण, घरातले कोणी कधी कोणाला काय बोलत नाही. ते घरात वाद होण्यापेक्षा, कोणी काय वाईट बोलण्यापेक्षा आपलं आपलं आपणच विचार केलेला बरा पडतो ना. त्याच्यासाठी कोणाला काही सांगत पण नाही, हे सोशल मीडियावर पण नाही सांगत. म्हणून तुम्ही लोक सगळे मला म्हणतात की तुमच्या व्हिडिओमध्ये काही तथ्य नसतं, तुम्हाला व्हिडिओज बनवायला येत नाही. माझ्या पद्धतीने मला जसे शोभतात असे व्हिडिओ बनवते मी, आणि तुम्हाला पण ते बघायला ऐकायला बरे वाटते ना. असं घरातले भांडणं सांगत राहायचं नाही, मी भांडण करीत राहायचं, शिव्या देत राहायचं, त्यात काय उपयोग आहे का? काहीच नाही. त्याच्यासाठी ना लोकांचे टेन्शन नाही घ्यायचे. भांडण कोणामुळं होतं? लोकांमुळं. नेहमी घरातला विचार करायचा आणि घरातल्यांबद्दल विचार करायचा, मुलाबद्दल, नवऱ्याबद्दल, सासू सासऱ्याबद्दल. माझा स्वभाव असा आहे, कोणी मला काय पण म्हणू, त्यासाठी मी लक्ष देत नाही कोणाकडे. म्हणजे तुम्ही मला बोलला होतात ना, एवढे घाण बोलतात लोक, काय काय म्हणतात, तरी तुम्ही लक्ष देत नाही, तर त्यांना विचारित नाही, तर त्यांच्याबद्दल व्हिडिओ बनवत नाही, तर कशाला कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचा? आपलं काम आपण करीत राहायचं, त्यांचं काम ते करीत राहते. खरं आहे की नाही? कशाला कोणाबद्दल व्हिडिओ बनवत राहायचं? नाही आवडत मला ते.